नमस्कार, पुणे फ्रूट मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक 21 जुलै 2024, पहाटेचे 3:30 वाजलेले आहेत. आज आपण पुणे APMC मार्केटमधील काही भाज्यांचे व फळांचे बाजारभाव पाहणार आहोत. पुणे APMC मार्केटचे कामकाज पहाटे 3 वाजल्यापासून चालू होत असते. बघू शकता आपण, पहाटेचे 3:30 वाजलेले आहेत आणि काही गाड्या खाली होत आहेत. तर चला पाहूया बाजारभाव काय राहतात आज. दोडका बघू शकता तुम्ही, एक नंबर दोडका आहे. कमीत कमी 30 ते जास्तीत जास्त 40 रुपये दोडक्याची रेंज चालू आहे सध्या. दुधी भोपळा पाहू शकता तुम्ही, एक नंबर दुधी भोपळा आहे. पॅकिंगमध्ये कमीत कमी 20 ते जास्तीत जास्त 30 रुपये याची सुद्धा रेंज चालू आहे. पुढे बघू शकता, गाजरची आवक खूप मोठ्या प्रमाणात आहे. बघू शकता गाजर तुम्ही, आवक किती जास्त आहे, तरीसुद्धा बाजारात काहीच फरक पडलेला नाही आहे. 20 किलोच्या बॅग्ससाठी कमीत कमी 500 ते जास्तीत जास्त 600 रुपये रेट चालू आहे. बघू शकता तुम्ही, पुन्हा गाडी आलेली आहे. आज गाळा नंबर 330वर खूप मोठ्या प्रमाणात डाळिंबची आवक झालेली आहे. गाळा नंबर 330वर रोजच अशी आवक असते. पाहू शकता तुम्ही, एक नंबर माल असतात सर्व, हलकेसुद्धा माल अवेलेबल असतात. पाहू शकता तुम्ही, आवक भरपूर आहे आणि आज डाळिंबमध्ये तेजीसुद्धा पाहायला मिळालेली आहे. कमीत कमी 10 रुपये ते जास्तीत जास्त 170 रुपये आज रेंज गेलेले आहे. बघू शकता, अजून लिलाव होणे बाकी आहे. आत्ता 4:15 वाजलेले आहेत, लिलाव बाकी आहे, यामुळे या पट्ट्या मोकळ्या आहेत. बघू शकता, लिलाव थोड्या वेळात चालू होणार आहे. लिलाव चालू होतो 4:15ला चालू होतो लिलाव, सर्व प्रकारचे लिलाव चालू होतात. इथं बघू शकता तुम्ही, सीताफळाची आवक चांगलीच आहे. सीताफळसुद्धा चांगलेच भाव खात आहेत. कमीत कमी हे 80 रुपये रेंज चालू आहे, पाहू शकता तुम्ही. दुसरे दाखवतो, या पाहू शकता, 100 रुपये रेंज चालू आहे सीताफळाची. बघू शकता तुम्ही, जास्तीत जास्त 100 रुपये रेंज चालू आहे सीताफळांची. अजून दुसऱ्या प्रकारची सीताफळ दाखवतो, पुढे या. बघू शकता तुम्ही, ड्रॅगन आहे, रेड ड्रॅगन आहेत लाल कलरचे. याची सुद्धा बाजारभाव कमीत कमी 130 ते जास्तीत जास्त 150 रुपये बाजारभाव चालू आहेत. पुढे पाहू शकता, पेरू आहे, तैवान पिंक पेरू आहे. एक नंबर क्वालिटीचे पेरू आहेत. याची सुद्धा बाजारभाव कमीत कमी 50 ते जास्तीत जास्त 70 रुपये रेंज चालू आहे पेरूची, एक नंबर क्वालिटी. सीताफळ पाहू शकता, सुपर क्वालिटी माल आहे. याची रेंज चालू आहे कमीत कमी 120 ते जास्तीत जास्त 130 रुपये याची सुद्धा रेंज चालू आहे. बघू शकता तुम्ही. पुढे पाहू शकता, स्वीटकॉर्न मक्काची आवक भरपूर प्रमाणात आहे. चांगल्या प्रकारचे मक्कांची आवकसुद्धा भरपूर प्रमाणात आहे आज. तरीसुद्धा बाजारात काहीच कमी झाले नाही. कमीत कमी 18 ते जास्तीत जास्त 22 रुपये रेंज चालू आहे. पाहू शकता तुम्ही, एक नंबर स्वीटकॉर्न आहेत. बाजार असेच राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बघू शकता तुम्ही पुढे.
चला तर अननस पाहूया. पाहू शकता अननस, ह्याची रेंज चालू आहे 450 रुपये प्रति डझनसाठी. छोट्या साईजमध्ये माल आहेत. ह्याच्यापेक्षा छोटे माल आहेत, पुढे दाखवतो. याच्यापेक्षा लहान साईज आहे. याची रेंज चालू आहे 300 ते 350 रुपये याची सुद्धा रेंज चालू आहे. खूप लहान माल आहेत. पुढे या दाखवतो तुम्हाला. हे थोडे त्यापेक्षा मोठे आहेत. याची सुद्धा रेंज कमीत कमी 600 ते जास्तीत जास्त 650 रुपये रेंज चालू आहे याची सुद्धा. पुढे याच्यापेक्षा मोठे दाखवतो. पुढे बघू शकता तुम्ही. हे आहेत कमीत कमी 700 ते जास्तीत जास्त 900 रुपये प्रति डझनसाठी याची रेंज आहे. पुढे दुसरे सुद्धा दाखवतो तुम्हाला मी. बघू शकता, एक नंबर आहेत. हे आहेत 1200 रुपये डझनवाले. पपई बघू शकता तुम्ही. पपईच्या दरात सध्या तेजी चालू आहे. कमीत कमी 35 ते जास्तीत जास्त 40 रुपये बाजारभाव भेटत आहे पपईसाठी. बघू शकता आवक तुम्ही, आवकसुद्धा भरपूर आहे, तरीसुद्धा बाजारात काहीच कमी झालेली दिसत नाही आहे. बाजार असे स्थिर राहण्याची शक्यता आहे. ब्युटी पेर बघू शकता, कमीत कमी 3200 ते जास्तीत जास्त 3500 रुपये रेंज चालू आहे 12 किलोच्या बॉक्ससाठी. रेग्युलरवाले पेर आहेत. कमीत कमी 3000 ते जास्तीत जास्त 3200 रुपये याची सुद्धा रेंज चालू आहे. पेर सध्या तेजीमध्ये आहेत. पाहू शकता, इम्पोर्टेड चेरी आहे. 2.25 किलोच्या बॉक्ससाठी कमीत कमी 2200 ते जास्तीत जास्त 2600 रुपये रेंज चालू आहे. प्रीमियम क्वालिटीमध्ये आहे एकदम, बघू शकता तुम्ही. आणि सध्या इंडियन चेरीची आवक घटलेली आहे. सीझन संपत आलेला आहे इंडियन चेरीचा. पुढे तुम्हाला दाखवतो. हे नाशपती आहे, पाहू शकता तुम्ही. इंडियन पेर म्हणू शकता याला, बघू शकता. याच्यासुद्धा 12 किलोच्या बॉक्ससाठी, 12 ते 14 किलोच्या बॉक्ससाठी कमीत कमी 1300 ते जास्तीत जास्त 1800 रुपये बाजारभाव चालू आहेत. सध्या नवीन सीझन चालू झालेला आहे. बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीमध्ये अवेलेबल आहेत. आणि सध्या दुसरे पेर महाग असल्यामुळं यांची विक्री जोरात चालू आहे. सीझन भरपूर जोरात होणार आहे ह्याचा. पाहू शकता तुम्ही, आवक भरपूर प्रमाणात आहे. पुढे मोसंबी पाहू शकता. कमीत कमी 65 ते जास्तीत जास्त 80 रुपये याचे सुद्धा बाजारभाव चालू आहेत. बघू शकता तुम्ही, आवकसुद्धा भरपूर आहे. पुढे या दुसरी दाखवतो. ही थोडीशी लहान साईजमध्ये आहे. याची सुद्धा बाजारभाव कमीत कमी 50 ते जास्तीत जास्त 70 रुपये बाजारभाव चालू आहे. आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.